श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जय हो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
राधे. ॐ नमो भगवते वासुदेवाय. स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातृ मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तं मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई,
कृपा आली अंबाबाई, कृपा आली अंबाबाई.
कृपाली अंबाबाई, कृपाली अंबाबाई, कृपाली अंबाबाई.
पंढरीचा राजा. जय हो.
माझे पंढरीचे आई,
राधे.
माझे पंढरीचे आई.
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई.
रूपाली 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 अंबाबाई, रूपाली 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 अंबाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई.
जन्मातस्य यतोऽन्वरादितरतं चार्तेष्वभिज्ञस्वरा तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धान्वान् स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा.
शरण शरण एकनाथा.
पाय माथा ठेविला, पायी माथा ठेविला.
पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी
जय जनार्दन.
शरण शरण एकनाथा, पायी माता ठेविला, माझी माता ठेविला, पायी माता ठेविला.
राधे.
चरण चरण एकनाथा, पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, पायी माता ठेविला.
करहाब्जं नटवरवपु कर्णयो कर्णिकारम् बिभ्रवास कनककपिशं वैजयन्ती रन्ध्रान् वेणुर्धरसुधया पूरयन् गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशत जितकीर्तिः। जय जय राधारमण जय जय नवल किशोर जय जय गोपी चित्त चोर प्रभु जय जय माखन चोर। गोपाल कृष्ण भगवान योगेश्वर भगवान श्रीमद् भागवत पुराण व्यास महाराज की, शुक महाराज की, गंगा मैया की जय, बजरंग बली हनुमान राधे श्याम।
कृष्ण भगवान की जय, भगवान की जय, पुराण की जय, की जय, की जय, मैया की जय, हनुमान की जय.
भगवंताची वाङ्मय मूर्ती अर्थात शब्द मूर्ती म्हणजेच श्रीमद् भागवत कथा. अतृप्त आत्म्याला ही तृप्ती आणि पितृदोषातून मुक्त करणारी कथा म्हणजेच श्रीमद् भागवत कथा. प्रत्येकाच्या मनातली इच्छा पूर्ण करणारा कल्पतरू म्हणजेच श्रीमद् भागवत कथा. परीक्षित राजाला सात दिवसामध्ये मोक्ष प्राप्त करून देणारी कथा म्हणजेच श्रीमद् भागवत कथा. भागवत भगवान मिलन मिलाने का साधन है. भागवत भगवान मिलन मिलाने का साधन है. संत का आश्रय करने वाला अगर संत होता है तो भागवत का आश्रय करने वाला भगवान होता है, भगवान होता है. वही है कथा श्रीमद् भागवत. आज श्रीमद भागवत कथेचा तृतीय दिवस, त्या संबंधानं या श्रीमद भागवत कथेला शृंगारित करण्यासाठी तबला वादक, कॅशिओ वादक, गायनाचार्य, टाळकरी वृंद आणि या श्रीमद भागवत कथेचा करणद्वारे रसपान करणारा पंचक्रोशीतील जाणकार पारमार्थिक श्रोता. काल कथेला आपण ज्या ठिकाणी विश्राम दिलेला होता, प्रथम स्कंदाला आपण प्रवेश केला. श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदाला आरंभ केला. मग असणाऱ्या व्यासांनी प्रथम पुन्हा मंगलाचरण केलं. ते मंगलाचरण असं केलं, त्याच्यावर विस्तारपूर्वक मी काल बोललो. जन्मातस्य यतोन्वरादितरतम चार्तेष्वभिज्ञस्वरा तेने ब्रह्महृदाय आदि कवये मुह्यन्ति यत्सूरया. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धान्मान् स्वेन सदा निरस्तकुहकं. देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले. देव झाले अवघे जन. शुक मुनी त्या ठिकाणाहून गेला गेले, त्यांना या देहामध्ये देव दिसला. आणि व्यासजी तुम्ही या ठिकाणाहून चालला, आमच्यातला देव तुम्हाला दिसला नाही, आमचा देह तुम्हाला, म्हणून आम्ही तुम्हाला लाजलो आणि असणाऱ्या शुक मुनीला आम्ही लाजलो नाही. व्यासजी आणि शुकमुनी पुढं चाललेले आहे, व्यासजी मागणं चाललेले आहे. पुत्रा थांब, पुत्रा थांब. शुकमुनी थांबतात आणि विचारतात, पिताश्री, ज्या प्रपंचामध्ये येण्याकरता तुम्ही मला प्रवृत्त करता, त्या प्रपंचामध्ये येण्याकरता तुम्ही मला प्रवृत्त करता, त्या प्रपंचामध्ये सुख आहे काय?
मुनीजी, ज्या प्रपंचाची मुळं दुःखरूप आहे, सांगा त्या प्रपंचाला सुखाची फळं येतील का?
संसार दुःख मूळा चोहीकडे इंगळ.
संसार दुःख मूळ
विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
कवना मी चरण जावो, दृष्टी देईल निर्मळ. चरण जावो,
दृष्टी देईल निर्मळ.
दुःख मूळ चोहीकडे इंगळ, संसार नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
संसार दुःख मूळ चोहोकडे इंगळ. ज्या संसाराची मुळ दुःख रूप आहे.